CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
चिखलीत लाडक्या बहीण योजनेचे 3000 रुपये काढण्यासाठी महिलांची गर्दी, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला तर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना राखी बांधून लाडक्या बहिणीने मानले सरकारचे आभार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारे पैसे बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. रक्षाबंधनापूर्वीच हे पैसे काढण्यासाठी बँकांमध्ये मोठी गर्दी केली. Chikhli शहरातील सर्वच बँकांसमोर लाडक्या बहिणींनी पैसे काढण्यासाठी बँकांमध्ये गर्दी केली आहे. तर दुसरीकडे ज्या महिलांचे पैसे आले नाहीत त्यांनी नवऱ्याला घेऊन eKYC करण्यासाठी बँकांमध्ये गर्दी केली आहे. यावेळी उपस्थित लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्रीसह सरकारचे आभार मानले असून महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले. तर रक्षाबंधनाची ओवाळणी भेट भाऊ माझ्या बँक खात्यात जमा झाली. मुख्यमंत्री भाऊप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून buldana जिल्ह्यातील मेहकर येथे महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना प्रत्यक्ष राखी बांधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं स्वागत केलंय. CCN news team, Buldhana.
Eknath Shinde साहेब आगे बढ़ो! नारी शक्तीचा, नारी शक्तीचा.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.